उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सुजित अवघडे, सरचिटणीस विनायक रायकर, सहसचिव सायन्ना अनमल्ला यांच्यातर्फे न्यू बुधवार पेठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे 250 गरजू महिलांना मोफत साडी वाटप करण्यात आले. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, अमोल वामणे यांच्या हस्ते आणि सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, समन्वयक दत्तात्रय बडगंची, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, ज्येष्ठ नेत्या शोभा सोनवणे आदींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जप्रमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
माननीय नामदार अजितदादा पवार यांचा वाढदिवस केक कापून या ठिकाणी साजरा होत आहे. माझ्या माता भगिनींना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी मोठी मोठी ही घोषणा आणि हे काम ज्या कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा यांनी केलं, त्या भावाला त्या ठिकाणी happy birthday to you Ajitdada, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you दादा, हॅपी बर्थडे टू you. एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज्याचे कर्तव्याध्यक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जनविश्वास सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साजरा होत आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सुजित अवघडेजी, त्यांचे सहकारी विनयजी यांनी आज या ठिकाणी महिलांना एक भाऊ म्हणून साड्यांची भेट, त्याचबरोबर दादांचा वाढदिवस साजरा करण्याचा असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित अमोलदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, या भागातील सर्व सुजितचे सहकारी, आपणास माहिती आहे सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना अजितदादांनी साक्षात आणली आणि त्याचा जवळपास 2.5 कोटी लोक महिलांना या राज्याच्या लाभ मिळत आहे. आज या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी महिला भगिनी पावसात सुद्धा उभ्या आहेत आणि त्यांनी आत्ताच केक कापून दादांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्व महिला भगिनीचे मी मनापासून धन्यवाद मानतो, त्यांचा आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुजित अवघड यांच्यासोबत भक्कमपणे उभे राहील. त्यांना ताकद देण्याचं काम आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितच केलं जाईल. आपण सर्वजण आपल्या शुभेच्छा आणि आपल्या सर्व महिला भगिनींचा आशीर्वाद सुजितच्या पाठीशी नेहमीच राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. अमोलदादा तर आहेत, अमोलदादा निश्चितच सुजितच्या पाठीमागे त्यांची ताकद उभा करतील, आशीर्वाद देतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
अजित दादा,
एकच वादा,
अजित दादा,
महिलाओं के सम्मान में
अजित दादा मैदान में,
महिलाओं के सम्मान में
अजित दादा मैदान में,
युवकों के सम्मान में.
कार्यक्रमासाठी इंगळे, विजयानंद आनंद काळे, बुद्धप्रकाश ननवरे, दत्ता सोनवणे, आशिष कदम, रोहित गायकवाड, सूरज कांबळे, राजन निकाळजे, ओमकार केड, नागेश भंडारे, चेतन वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.
प्राध्यापक हिरेमठ सरांचे Ishita Commerce Classes, reputed institute for commerce faculty since 2014. 11 12th, B.Com, M.Com, BBA, MBA, BCA, MCA, GDC and A, CHM, special batches, CA, CMA foundation. पत्ता: भारती विद्यापीठ कॉलेजजवळ, विजापूर रोड, सोलापूर. मार्गदर्शक प्राध्यापक CA Patki sir, संचालक प्राध्यापक हिरेमठ सर.